नमस्कार, आपण पाहत आहात संपादक बळीराम बोडके सह प्रतिनिधी हिरकणी भोसले यांचा लोक महाराष्ट्र माझाचा रिपोर्ट. पहा पुढील बातम्या. महाराष्ट्र राज्य अंगणवाडी बालवाडी कर्मचारी युनियनच्या वतीने आंदोलन. पहा लोक महाराष्ट्राचे बातमीपत्र. महाराष्ट्र राज्य अंगणवाडी बालवाडी कर्मचारी युनियनच्या वतीने आज नागपुरातील साविंधान चौकात आपल्या अनेक मागणीकरिता एक दिवसीय बेमुदत आंदोलन करण्यात आले. यात अंगणवाडी कर्मचारी यांना दरमहा पेन्शन देण्यात यावे, तसेच सुप्रीम कोर्टाचा नियमाप्रमाणे ग्रॅज्युएटी देण्यात यावी, या प्रमुख मागण्यासाठी नागपुरात अंगणवाडी सेविकांनी आपले तीव्र आंदोलन केले.
हे बघा, माझं नाव वनिता कापसे, मी महाराष्ट्र जनरल सेक्रेटरी आहे. तर हा जो एक दिवसाचा मोर्चा इथे झालेला आहे, तर हा आयटकचा हा मोर्चा आहे आणि अं, माननीय सन्माननीय आमचे सरचिटणीस श्यामभाऊ काळे यांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा अं, झालेला आहे. प्रमुख मागण्या अशाच आहे, शासनाने आम्हाला आश्वासन दिलेले आहेत की गुजरात सरकारने जशी ग्रॅज्युटी मान्य केलेली आहे तशी महाराष्ट्र सरकारने सुद्धा मान्य करावी, किमान वेतन त्यांनी द्यावं, हा हायकोर्टाचा निर्णय आहे, मा- दरमहा पेन्शन द्यावी, ही आमच्या प्रमुख तीन मागण्या आहेत. मागण्या तर इतर आहेत, आजारपणाची रजा हे सुद्धा आपल्याला मिळायला पाहिजे असा आग्रह सरकारला करत आहे, पण त्याची प- त्याची जी पुनरावृत्ती करून देण्यासाठी, त्याची आठवण जी करून देण्यासाठी हा जो मोर्चा आहे आम्ही अं, केलेला आहे. त्याच्यामुळे या मागण्या रितसर आहे. कालच अं, म- मंत्रालयामध्ये म- बैठक झाली, त्या बैठकीमध्ये आयटकनी असे पाऊल उचललेले आहे की ह्या जर प्रमुख मागण्या तुम्ही जर पूर्ण करत नसेल किंवा आम्हाला आश्वासनच देत असेल तर त्याच्यासाठी तुम्हाला अं, म्हणजे याची पूर्ण जाणीव करून देतो आहे की आयटक ही रस्त्यावर उतरणार. त्याच्यासाठी त्यांनी वेळ दिलेली आहे सहा मार्च, सहा मार्च पर्यंत या सगळ्या मायना- मागण्या मा- रितसर पूर्ण झाल्या पाहिजे. म्हणून या सगळ्या मागण्या घेऊन आम्ही आज एक दिवसाचा संप करत आहे आणि जोपर्यंत या मागण्या पूर्ण होणार नाही तोपर्यंत हा आमचा लढा सुरूच राहील अशी मी आयटकच्या वतीने अं, म्हणजे अं, आणि तीन तारखेचा मोर्चा सुद्धा आमचा मुंबईला आहे.
आपण पाहत आहात लोक महाराष्ट्र माझाचा रिपोर्ट. पुढील बातम्यासाठी चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद.